कुठंतरी शेतीमालाला दोन रुपये मिळायला लागले. आमच्या टोमॅटोला मागच्या वर्षी खूप चांगला बाजार मिळत होता, अडीच तीन हजार रुपये. आता तुमच्या शहरामध्ये तुम्हाला तो टोमॅटो महाग वाटतो, पण इकडे आम्ही काम करताना ज्या पद्धतीनं हालापेष्टा आमच्या मायमाऊल्यांना सहन करायला लागतात. सकाळी ही मा मायमाऊली पहाटे उठते, धुनी भांडी करायची, जनावरांसाठी चारा आणायचा, धार काढायची, त्या दुधाची इतकी वाईट अवस्था होती. आदरणीय उद्धवजी ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला साधारण बत्तीस पस्तीस रुपये प्रति लिटर काळामध्ये, त्याच काळामध्ये आदरणीय उद्धवजींनी खूप चांगल्या पद्धतीनं खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या जे रेग्युलर कर्जफेड करतात त्या शेतकऱ्यांसाठी देखील साधारणतः पन्नास हजार रुपये त्यांनी परत देणार, ज्यांनी कर्जफेड केली प्रामाणिकपणाने त्यांना, पण तेही पन्नास हजार रुपये अजून आपल्या शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत. म्हणजे अशा प्रकारच्या फसव्या गोष्टी आहेत. आमच्या मायमावल्यांना माझी दुसरी विनंती आहे, तुम्हाला दीड हजार रुपये देतात, नको नको त्या गोष्टी, आता देवाला फुकट न्यायचं काम असेल म्हणजे बघा ना, म्हणजे ते आमचे इंदुरीकर बाबा सांगत असतात आंधळ्याकडे चिल्लर मोजायला. आमचे ज्येष्ठ लोक ज्यांना खरं तर मोफत तुम्ही आरोग्य सेवा दिली पाहिजे मंदाताई, त्यांच्यासाठी काय एस टी ना, अरे ते एस टीत चढताना कुठं पडलं, तुम्हाला जर आमच्या मायमाऊलींसाठी काय करायचं तर सिलेंडर मोफत द्या. आमच्या भगिनींना तुम्ही संरक्षण संरक्षण द्या. बदलापूरची घटना लाज वाटायला लावणारी अशी घटना आहे. मी खरं तर त्याचा आम्ही मोठ्या प्रमाणात तालुक्यामध्ये निषेध केला. काळ्या फिती बांधून आदरणीय पक्षप्रमुखांनी जे जे आदेश दिले त्या सगळ्या गोष्टी आम्ही केल्या. आमच्या भगिनींचं संरक्षण, आमच्या छोट्या छोट्या मुलींचं संरक्षण हे करू शकत नाही आणि ते आपल्या पुढं काहीतरी तुकडा टाकून मताची भीक मागतायत. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, आत्ताच्या सरकारसारखं फसवं सरकार आजपर्यंतच्या या भारत देशाच्या इतिहासामध्ये कधी आलेलं नाही. आपल्या हक्काचे रोजगार खरं तर त्या गुजरातला जातात आणि लाज वाटली पाहिजे आताच्या महायुती सरकारमधल्या सगळ्या मंत्र्यांना की ही मंडळी देखील कोणत्याही प्रकारे त्याच्यावरती भाष्य करत नाहीत. फॉक्सकॉनसारखा एक अत्यंत मोठा प्रकल्प जो आमच्या चाकणमध्ये होणार होता, आमच्या गावगाड्यातल्या काही तरुणांना नोकऱ्या लागल्या असत्या, तर त्यांचा तो वेदांता फॉक्सकॉनसारखा प्रकल्प गुजरातमध्ये गेलाय. खूप सारे प्रकल्प आज गुजरातमध्ये जात आहेत आणि हे त्यांचेच भाटगिरी करतायत. दुर्दैव आहे आपल्या सगळ्यांचं. त्याच्यामुळं मायमावल्यांना माझी विनंती आहे, कोणत्याही प्रकारे चुकीच्या अफवांना बळी पडू नका. हे दीड हजार रुपये येतात ते त्यांच्या बाचे नाहीत, हे तुमच्याच घरातून काढलेले आहेत. ती सन्मान योजना ताई, कदाचित तुम्हाला त्या बाबतीत ग्रामीण भागामध्ये एक वेगळं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होतोय. प्रत्येक खताच्या गोणीवरती भारतीय जन उर्वरक परियोजना म्हणून बी जे पीचा सिम्बॉल आहे खताच्या प्रत्येक गोणीवरती. पैसे आम्ही देतो, फोटो मोदींचा आहे. अत्यंत दुर्दैवी आणि नालायकपणाचा कळस असलेली गोष्ट आहे. आज खतांचे भाव इतके गगनाला भिडलेले आहेत आणि त्यामध्ये शेतकऱ्याचा जीव जातोय. मागे मी सांगितलं, टोमॅटोसारखा आमचा एक पीक जे हक्काचं आहे आमच्या junnar तालुक्याचं, आमच्याकडे एम I D C नाही, त्याच्यामुळं आम्हाला दुसरा पर्याय नाही. दुधाचे भाव खाली, टोमॅटोचे भाव खाली, कांद्याचे भाव वाढायला लागले की निर्यात बंदी करायची. या सगळ्या याच्यातून माझी मायमावल्याला विनंती आहे, भूलथापांना बळी पडू नका. येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, पवार साहेब, काँग्रेसचे नेते यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये शंभर टक्के येणार आहे आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी त्यासाठी कटिबद्ध राहा. खरं तर मला वाटतं मी खूप बोललो, पण शेवटी काही गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत त्या देखील आपल्याला सांगितल्या पाहिजेत असं मला वाटतंय. आपण सगळ्याजणी खूप मोठ्या संख्येने आलात. वाणी साहेब, पहिल्यांदा आम्ही वरच्या हॉलमध्ये आमच्या शे दीडशेच भगिनी येतील, किंबहुना आज पितृपक्ष आहे आणि त्यामुळं खूप कमी भगिनी येतील असं अपेक्षित असल्यामुळं पहिला कार्यक्रम वरती होता. नंतर भगिनींची उपस्थिती पाहता हा कार्यक्रम या हॉलमध्ये घेण्यात आला. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासूनचे धन्यवाद देतो. खरं तर नेवाळकरताई, मेघनाताई, जुई जुईलीताई, आदरणीय मोरेताई, आपण सगळ्याजणी, दीपमालाताई आमच्याच आहेत, त्यांच्यामुळे त्यांचं काय विशेष आभार मानण्याचं काही कारण नाही. आपण सगळ्याजणी मुंबईवरून आलात, आपलं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, अंगीकृत संघटना junnar च्या वतीनं मनापासून आभार मानतो, स्वागत करतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.